तनिष लक्ष्मण पाटील खारगे नवी मुंबई या ठिकाणचा दोघांचा सामना झाला दोघ या ठिकाणी याच पावती गुरुशेने आई गावती प्रसन्न आपटे आणि शिरवा पाटलावर जोर धरले असलम बुबेरे गुज्जर ग्रुप सालोक गाडी आल्या हो पायते अरुण गाडी बघा बिंदूरची खूप आहे तिकडे संजा बोलतोय संजा सोबत गोविंदा इकडे शाहीर बोलतोय कोण होता बिंदोरचा मानकरी शाहीर सोबत महाराज सुंदर मध्ये सुंदर गाडी पाहाली दक्ष गोपीनाथ तुंगे स्वर्गीय सोन्या ग्रुप टेंबरे कर्ज त्यांचा गोविंदा पहाला गोविंदा सोबत पहाला एक प्रसन्न बारक्या शेत पाटील एक्सलकरांचा संजा बिंदोरच्या गोळाचा मानकरी आपला अभिनंदन भारतीशे पाटील एक्सेल यांचा संजा